पुणे तिथे ड्रग्ज नाही गुन्हे असंच सध्या म्हणावं लागतंय, कारण पुण्यातील तरुणाई ड्रग्जचं सेवन करतानाचे दोन व्हिडिओ व्हायरल झालेत. विद्येचं माहेरघर असलेल्या पुणे शहराला ड्रग्जचा विळखा पडलेला आहे. बघूया त्याबद्दलचा एक Special Report. 23 जूनचा पुण्याच्या L3 बार मधला हा व्हिडिओ. मद्याचे घोट रिचवत डीजेच्या दणदणाटात तरुणाईकडून जल्लोषात पार्टी सुरू होती. पहाटेपर्यंत ही पार्टी सुरू होती. नियमांचं उल्लंघन करत दुसऱ्या दिवशी पहाटेपर्यंत चालणारे पब्स आणि बार, व्यसनाच्या आहारी गेलेल्या तरुणाईचा धांगडधिंगा आणि त्याही पलीकडे जाऊन पुणे शहराला पडलेला अंमली पदार्थांचा विळखा. विद्येचं माहेरघर आणि सांस्कृतिक शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्याची ओळख आज बदलती आहे. एका हॉटेलच्या वॉशरूममध्ये अंमली पदार्थांचं सेवन सुरू असल्याचा हा व्हिडिओ पुण्यातली तरुणाई कुठल्या दिशेला चालली आहे हे सांगण्यासाठी पुरेसा आहे. पुण्यातील L3 बार आणि पबमधील धांगडधिंगा समोर आल्यानंतर पोलिसांनी कारवाई केली आहे. पबचे मालक आणि कर्मचारी अशा 8 जणांना 29 जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर बारमधल्या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्यांचा शोध लागल्यानंतर आणखी मोठी माहिती हाती लागण्याची शक्यता आहे.
हे 40 ते 50 लोक रफली आपल्याला सांगितलेले आहे.
त्यापैकी कोणाला आपण चौकशी
हो, त्यांना सगळ्याला तपासासाठी बोलवला जाणार.
आयडेंटिफिकेशन कसं करणार आहोत सर आपण?
आयडेंटिफिकेशन बीडीओचे बेसिसवर आहे आणि ज्या ठिकाणून ते आधी पार्टी करून आले होते तिथून आपण जे माहिती आहे, अधिक माहिती प्राप्त करून अशा प्रकारे त्याची माहिती गोळा करणार आहे. आणि त्याचबरोबर आता जे अटक झालेले माणूस आहे त्याच्याकडून सुद्धा विचारपूसमधून काही लोकांचे नाव निष्पन्न होत आहे.
ज्या बारमध्ये ड्रग्ज प्रकरण समोर आलं त्याच बारची पतित पावन संघटनेकडून तोडफोड करण्यात आली आहे. तर आता हा बारही सील करण्यात आला. पुणे ड्रग्ज प्रकरणी 4 पोलिसांवर कारवाई करण्यात आली आहे. मात्र पुण्यातली ड्रग्जची ही पहिलीच घटना नाहीये. पुण्यात याआधी ड्रग्जच्या शेकडो घटना उघडकीला आल्यात. पुण्याच्या ससून हॉस्पिटलमधलं ड्रग्ज रॅकेट तर विसरता येणारच नाही. ड्रग्ज माफिया ललित पाटील चालवत असलेल्या रॅकेटमधून मार्च 2024 मध्ये तब्बल 3674 कोटींचं MD drugs जप्त करण्यात आलं होतं. पुण्याच्या कुरकुंभमधल्या कारखान्यातल्या आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या ड्रग्ज रॅकेटचा पुणे पोलिसांनी पर्दाफाश केला होता. 2023 मध्ये वर्षभरात अंमली पदार्थ सेवन, तस्करी प्रकरणात सुमारे 150 पेक्षा जास्त गुन्हे नोंदवले गेले.
गांजा, कोकेन, चरस, MD, mushroom, कॅथा इडुलिस खत, doda powder, LSD paper, hash oil, OG kush गांजा, बंटा, टॅब निद्राझीन, टॅब निद्रावेट, हेरॉईन आणि मेस्कलाईन ही ड्रग्सची नावं ऐकली सुद्धा नसतील. मात्र पुण्यातल्या नशेबाजांना ही नावं तोंडपाठच नाही, तर याच ड्रग्सच्या आहारी पुण्यातली तरुणाई गेली आहे. शिक्षणाचं माहेरघर अशी ओळख असलेल्या पुण्याची ओळख आता ड्रग्ज निर्मितीचं केंद्र अशी होती आहे. पुण्याभोवती ड्रग्जचा विळखा आवळला जातोय. पुण्याला नशेच्या खाईत कोण ढकलतंय? पुण्याचा आता उडता पंजाब होतोय का, असा मोठा प्रश्न उपस्थित होतोय.
मद्यधुंद अवस्थेतील अल्पवयीन तरुणानं दोघांचा बळी घेतल्याची घटना कल्याणी नगरमध्ये गेल्याच महिन्यात घडली होती. त्या घटनेनंतर पुण्यातील अंमली पदार्थांचा विळखा आणि एकूणच व्यसनाधीनता हा प्रश्न ऐरणीवर आला होता. मात्र पुढे काहीच घडलं नाही. केवळ कारवाईसाठी म्हणून गुन्हे नोंदवले जातात आणि कोर्ट कचेरी सुरू होते. मात्र या अंमली पदार्थांच्या विळख्यातून या तरुणाईला, या अल्पवयीन जीवांना वाचवण्यासाठी म्हणून काय करता येईल याबाबतचे प्रयत्न निश्चितपणे तोकडे पडतायत असं म्हणावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह अरुण मेहत्रे, Zee 24 taas, Pune.
Zee 24 Taas.